पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते आणि याच तालुक्यात आहे हडसर किल्ला. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे हडसर किल्ला किंवा यालाच पर्वतगडसुद्धा म्हणतात. या गडाकडे जाण्यासाठी मुख्य दोन वाटा आहेत. पहिली वाट म्हणजे हडसर गावातून जाणारी खुंटीची वाट आणि दुसरी वाट म्हणजेच हडसर गावातून पुढे दोन किलोमीटरवर असणारी राज दरवाजाची वाट. तर आमचा ट्रेक सुरू होतो पहिल्या वाटेकडून, म्हणजेच हडसर गावातून जाणाऱ्या खुंटीच्या वाटेकडून. आता या वाटेकडून जात असताना दिशाभूल होण्याची शक्यता आहे, परंतु गावातील व्यक्तींची मदत घेऊन तुम्ही या गडाकडे सहजपणे पोचू शकता. तीस ते चाळीस मिनिटाची ही जंगलवाट ओलांडल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा बुरुज दिसून पडतो आणि बुरुजावर असलेली खुंट्याची वाट आपल्या नजरेस पडते.
नेमकी आज आपण आपली सेल्फी स्टिक घरी विसरलो आहे, त्यामुळे ही जुगाडू सेल्फी स्टिक केलेली आहे. आणि आता जाऊया वरत, जसा देव गेलाय तसा.
मात्र या वाटेकडून वर जात असताना थोडी सावकाशता बाळगावी, कारण उभ्या कड्यामुळे आणि खुंटीच्या मार्गामुळे जीवहानी होण्याची पूर्णतः शक्यता आहे. त्यामुळे इथून वर जात असताना थोडी काळजी बाळगावी. इथनं वर गेल्यानंतर दगडामध्ये कोरल्या गेलेली एक मोठी खोली आपल्या नजरेस पडते आणि या खोलीच्या उजव्या हातावरून पुढे गेल्यास आपल्याला दगडामध्ये कोरल्या गेलेली पाण्याची टाकी दिसून पडते. दगडाच्या कातडात कोरल्या गेलेली ही पाण्याची टाकी बघितली की त्याच्याच उजव्या हाताने थोडा अवघड रस्ता लागतो आणि ही अवघड वाट ओलांडली की आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोचतो. किल्ल्याच्या माथ्यावर पोचताच सगळ्यात आधी आपल्याला श्रीराम भक्त हनुमंताचे दर्शन होते. हनुमंताचे दर्शन घेतले की त्याच्याच मागे आणखी एक मंदिर आहे. आता हे नेमकं मंदिर कोण्या देवताचं आहे ते मी नक्की सांगू शकत नाही, परंतु अनुमानाने हे मंदिर देवीचे असावे असं मला वाटते. या मंदिराबद्दल आणखी काही माहिती जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर हनुमंताच्या मंदिराच्या बाजूने सुद्धा आणखी काही पाण्याचे टाके आपल्याला बघायला मिळते.
आणि या पाण्याच्या टाक्या बघितल्या की गडाच्या कडेने जो मार्ग जातो तो जातो गडाच्या धान्य कोठाराकडे. आता धान्य कोठाराकडे जात असताना बरेचसे वाड्यांचे अवशेष आपल्याला या गडावर बघायला मिळतात. हे वाड्यांचे अवशेष बघितल्यानंतर समोर आपल्याला आणखी एक पाण्याची टाकी दिसून पडते आणि याच टाकीला कमानी टाकी सुद्धा म्हणतात. ही कमानी टाकी बघितली की समोर आपल्याला तीन तोफा दिसून पडतात आणि तोफांच्या बाजूने जाणारी वाट धान्य कोठाराकडे घेऊन जाते. धान्य कोठाराकडे जात असताना हवेचा प्रचंड वेग आपल्याला जाणवतो.
तर हनुमंताचे दर्शन घेऊन तुम्ही कडेकडेने जर गडाच्या आले तर तुम्हाला यायच्या वेळेस तीन तोफा दिसतील आणि यायच्या वेळेस वाड्यांचे अवशेष सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर इकडे जे दिसते तुम्हाला ते आहे धान्य कोठार. आता आपण इथेच जाणार आहे आणि हवा पुष्कळ चालू आहे, कारण आपण गडाच्या कडा जो आहे त्या साईडला उभा आहे, त्यामुळे हवेचा जो वेग आहे तो भरपूर आहे. तर आपण निघूया आता धान्य कोठाराकडे.
धान्य कोठाराकडे जात असताना प्रचंड हवेचा दबाव आपल्याला सतत जाणवतो, कारण उभा कडा असल्यामुळे इथे सतत हवेचा दबाव असतो. मात्र हे धान्य कोठार आपल्याला शिवकाळातील बांधणी कशी असावी याची जाण करून देते. पंधरा फूट खाली असणारे या धान्य कोठारात तीन खोल्या आहेत. त्यापैकी आजूबाजूला असणाऱ्या दोन खोल्या मधल्या खोलीपेक्षा थोड्या मोठ्या आहेत आणि या खोलीच्या आतमध्ये सुद्धा आणखी काही छोट्या छोट्या खोल्या आपल्याला बघायला मिळतात, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे धान्य इथे ठेवण्यात येत असावे असा अनुमान लागतो. हे धान्य कोठार बघितले की कमानी टाकीकडे जाणारी वाट आपल्याला गडावरील महादेवाच्या मंदिराकडे घेऊन जाते आणि महादेवाच्या मंदिराच्याच अगोदर आणखी एक गोल तलाव आपल्याला दिसून पडतो. अतिशय जुन्या असलेल्या या मंदिरात आणखी एकदा हनुमंताचे आणि गणेशजीचे दर्शन आपणास होते. महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर कमानी टाकीच्या समोर असलेल्या तोफांचा मार्ग आपल्याला घेऊन जातो गडाच्या महादरवाजाकडे. आता महादरवाजाकडे जात असताना शिवमुद्रा आपल्या नजरेस पडते आणि या शिवमुद्रेच्याच बाजूला आणखी एक पाण्याची टाकी सुद्धा आहे. या पाण्याच्या टाकीच्या बाजूने पायऱ्यांचा मार्ग आपल्याला गडाच्या महादरवाजाकडे घेऊन जातो. महादरवाजाकडे जात असताना पहारेकरांच्या देवड्या आपल्याला बघायला मिळतात आणि इथून जी वाट खालच्या दिशेने जाते ती जाते हडसर या गावाकडे.
तसंच महादरवाजाच्या वरच्या भागाला दुसऱ्या टोकाकडे एक मार्ग जातो. आता या गडाच्या टोकाकडे जात असताना सगळ्यात आधी आपल्याला आणखी एकदा गणेशजीचे दर्शन होते. गणरायाचे दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच बाजूला आणखी मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या आपल्याला या टोकावर बघायला मिळतात आणि या टोकाकडून खुंटीच्या येणाऱ्या मार्गाकडे पूर्णतः लक्ष ठेवता येते. त्याचबरोबर या ठिकाणाहून महादरवाजाकडे येणाऱ्या वाटेकडे सुद्धा आपण लक्ष ठेवू शकतो. आता म्हटलं तर या किल्ल्याचा इतिहास, तर हडसर किल्ला सातवाहन काळात बांधण्यात आला होता. तसं म्हटलं तर बरेचसे किल्ले या काळात बांधण्यात आले होते, परंतु नाणेघाट हा मुख्य व्यापारी मार्ग असल्यामुळे या मार्गाकडे लक्ष ठेवण्यासाठी हडसर किल्ल्याची बांधणी करण्यात आली होती. सोळाशे सदोतीस रोजी शहाजीराजांनी मोगलांशी केलेल्या तहातसुद्धा ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये या किल्ल्याचा उल्लेख आढळतो. यानंतर अठराशे अठराच्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकून घेतले. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की ब्रिटिशांनी सुरुंग लावून या गडाच्या अनेक वाटासुद्धा फोडल्या होत्या. हडसर किल्ला किंवा पर्वतगड नावाने ओळखला जाणारा हा किल्ला ऐतिहासिकच नव्हे तर स्थापत्यशास्त्राचा एक सुंदर नमुना आहे. या गडाच्या नळीत खोदल्या गेलेल्या पायऱ्या, गोमुखी रचनेचे असलेले प्रवेशद्वार आणि दगडांच्या कातड्यात कोरल्या गेलेली पाण्याची टाकी, त्याचबरोबर गडावरील अनोखे असे धान्य कोठार असे अनेक कलाकृतींचे उदाहरण आपल्यासमोर स्पष्ट करते. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.